नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या 13 फेब्रुवारीच्या भागामध्ये काय झालं ते आज आपण पाहतोय. प्रियाने अर्जुनच्या गळ्यामध्ये घाईघाईने माळ टाकलेली असते, पण गुरुजींनी सांगूनही अर्जुन प्रियाच्या गळ्यामध्ये माळ घालत नसतो. लग्न मंडपातील सगळे लोक त्याच्याकडे बघत असतात, सगळे सांगतही असतात. त्यावेळी अर्जुन त्यांचं काहीच ऐकत नसतो. त्याला सतत सायलीच आठवत असते. सायलीशी त्याचं झालेलं लग्न हे क्षण त्याला सारखे आठवत असतात. अर्जुन खूप दुखावलेला असतो. त्याला प्रियाशी लग्न करायचंच नसतं, पण नाईलाजाने तो लग्नासाठी तयार झालेला असतो. अर्जुन गळ्यात माळ कधी घालतोय याचीच वाट प्रिया बघत असते, पण अर्जुन काही लवकर तिच्या गळ्यामध्ये माळ घालत नाही. तेव्हा अर्जुन मनात नसतानाही हात पुढे करतो. त्यावेळी प्रिया स्वतःच त्याचा हात पकडून गळ्यात माळ घालून घेते. तेव्हा मग सगळे टाळ्या वाजवतात. तेव्हा प्रिया लगेच गुरुजींना म्हणते, गुरुजी आता आमचं लग्न झालं ना? आता आम्ही नवरा बायको झाला ना? तेव्हा गुरुजी प्रियाला म्हणतात, सर्व विधी होऊन वराने वधूला मंगळसूत्र घातलं मगच विवाह विधी संपन्न होतील. तेव्हा प्रिया म्हणते, मग चला ना पुढचे विधी करूया आपण, चला पटकन. मित्रांनो, चैतन्य सायलीची वाट बघत असतो. तो मनातल्या मनात म्हणतो, सायली वहिनी लवकर ये, आपल्याकडे वेळ खूप कमी आहे. मित्रांनो, आता कल्पना इकडे म्हणते, तन्वी अगं किती हा उतावळेपणा, विधीच्या बाबतीत अशी घाई करायची नसते. मित्रांनो, प्रियाच्या गळ्यात माळ घातल्यामुळे अर्जुन खूप दुखावलेला असतो. आता इकडे सायली ट्रॅफिक पोलिसांना विचारते की किती वेळ लागेल? तेव्हा तो ट्रॅफिक पोलीस म्हणतो, आम्हाला वाटलं होतं 2-3 तास लागतील, पण ट्विनच्या गाड्या लवकर आल्यामुळे रस्ता रिकामा होईल. मित्रांनो, हे ऐकून सायली व कुसुम खुश होतात आणि नंतर रिक्षावाला रिक्षा आणायला जातो. कुसुम सायलीला म्हणते, सायली अगं हा तर चमत्कार झाला. तेव्हा सायली म्हणते, माझी देवी आईच धावून आली बघ. अगं तिचीच इच्छा होती ना माझं व यांचं नातं विधिवत जोडलं जावं. तेव्हा कुसुम म्हणते, इच्छाशक्तीचा विजय असो तुझ्या, चल आता पटकन जाऊयात. मित्रांनो, मग सायली व कुसुम रिक्षामध्ये बसून लग्नाच्या ठिकाणी जाण्यासाठी निघतात. तेव्हा सायली खूपच खुश झालेली असते. मित्रांनो, पण इकडे लग्नाच्या हॉलमध्ये सगळे विधी सुरू असतात. तेव्हा सगळे खुशही असतात, पण अर्जुनला मात्र खूप वाईट वाटत असतं. त्याला सतत सायलीची आठवण येत असते. सायली पहिल्यांदा भेटल्यापासून त्यानंतर त्यांच्या लग्नानंतरचे काही क्षण त्याला आठवत असतात. दोघांनी एकमेकांना मनातील प्रेम व्यक्त केलेले क्षणही आठवतात. मित्रांनो, लग्नाचे विधी तर सुरू असतात, पण अर्जुनचं काही तिथं लक्ष नसतं. तो सतत सायलीलाच आठवत असतो. आणि हे बघून कल्पना म्हणते की अर्जुन अरे जरा हस ना. तेव्हा प्रिया अर्जुनकडे बघते. मग ती गुरुजींना विचारते, अजून किती वेळ लागणार आहे गुरुजी? तेव्हा गुरुजी म्हणतात, होईलच आता.
तेव्हा पूर्णाजी पण म्हणतात, झालं हिचं सुरू, नवऱ्याच्या गुडघ्याला बाशिंग आहे असं म्हणतात, पण इथं उलटंच आहे, म्हणजे नवरा गप्प आहे आणि मुलगीच घाई करते. मित्रांनो, मग सगळेच प्रियावर हसत असतात. तेव्हा मग प्रताप म्हणतो, पूर्णाई तसं नाही ते, तिला आपल्या घरी कधी येतोय असं झालंय. तेव्हा अस्मिता म्हणते, नाही डॅड, तिला अर्जुनची बायको कधी होते याची घाई झाली. तेव्हा कल्पना अर्जुनकडे बघून म्हणत असते, अरे जरा हस ना. मित्रांनो, हे ऐकून सुमन लगेच अर्जुनला म्हणते, अर्जुन, लग्नाचे फोटो आणि व्हिडिओ आयुष्यभर बघायचे असतात, त्यात अर्जुन अगदी गंभीर दिसणार आहे. तेव्हा प्रिया म्हणते, पण त्याने काय फरक पडतो सुमन काकी, हे बघ, लग्न होणं महत्त्वाचं आहे. गुरुजी, हा विधी होत आलाय, आता मंगळसूत्र घालूया का? मित्रांनो, प्रियाची गडबड बघून सगळे तिच्यावर हसत असतात. मित्रांनो, आता सायली फार्म हाऊसवरती पोहोचलेलीच असते. आता इकडे हॉलमध्ये विधी सुरू असतात. तेव्हा गुरुजी वधूवरांना हात जोडण्यास सांगतात आणि वधूचं मंगळसूत्र घेऊन यायला सांगतात. तेव्हा कल्पना विमलला मंगळसूत्र घेऊन यायला सांगते. मग विमल ते मंगळसूत्र घेऊन येते आणि कल्पनाकडे देते. तेव्हा मग ते मंगळसूत्र बघून अर्जुनला सायलीशी लग्न केलेला क्षण आठवतो. मित्रांनो, प्रिया ते मंगळसूत्र बघून खूप खुश झालेली असते. कल्पनाकडून मंगळसूत्र घेऊन ते गुरुजींच्याकडे प्रिया देते. मग गुरुजी त्या मंगळसूत्राला हळदी कुंकू लावत असतात. तेव्हा प्रिया मनातल्या मनात म्हणते, आता काही सेकंदच उरले आहेत आमच्या लग्नाला, सायली तू हरलीस आता. मित्रांनो, इकडे सायली व कुसुम येत असतात. तेव्हा कुसुम थांबते. तेव्हा सायली म्हणते, अगं थांबलीस का, चल आपल्याला जायचंय. कुसुमताई, आपण लग्न घरापर्यंत पोहोचलोय खरे, पण चैतन्य सर म्हणाले तिथे सिक्युरिटी गार्ड असणार आहे. मित्रांनो, कुसुम हसते आणि सायलीला म्हणते, म्हणूनच तर थांबले. मी म्हणाले होते ना सायली तुला, यामध्ये तू एकटी नाहीस, माझ्याकडूनही थोडा हातभार लावलाय मी. मित्रांनो, कुसुमताई असं का म्हणते सायलीच्या काहीच लक्षात येत नाही. आता इकडे गुरुजी म्हणतात, आता मंगळसूत्र घालण्याचा विधी पूर्ण झाला की दोघे पती पत्नी होतील. मित्रांनो, हे ऐकून प्रिया मात्र खूप खुश झालेली असते. तेव्हा घरातील सगळ्यांनाही वाटतं तन्वी आणि अर्जुनचं लग्न पार पडतंय ते. मित्रांनो, इकडं बाहेर सायली कुसुमला म्हणते, अगं कुसुमताई काय करणार आहेस? तेव्हा कुसुम म्हणते, अगं सांगायचं आहे काय त्यात, हे तू ऐक ना आता. तेव्हा मित्रांनो, इतक्यात सत्या आणि मीरा हे दोघे बँड घेऊन वाजवत येतातच आणि नाचतही येत असतात. हे बघून सायलीला तर खूप आनंद होतो. तेव्हा सत्या आल्यानंतर तिला म्हणतो, सायलीताई तुमच्या प्रियाचा बँड वाजवायला आम्ही आलोय की, तुम्ही सांगा डायरेक्ट बँड वाजवायचा की तुणतुण्यापासून सुरू करायचं? मित्रांनो, सायली हसत हसत म्हणते, माफ करा दादा, पण मी ओळखलं नाही तुम्हाला.
तेव्हा मीरा म्हणते, कुसुमताई तुम्ही यासनी सांगितलं नाही का? तेव्हा कुसुम म्हणते, हो हो सांगते गं, पण आधी भेट तरी. मग कुसुम व मीरा भेटतात. मित्रांनो, कुसुम म्हणते, कशी आहेस गं मीरा? मित्रांनो, मग सत्या कुसुमकडे बघून म्हणतो, कुसुमताई तुम्ही आमच्यावर जी जबाबदारी दिलीत ना ती आम्ही 100% पार पाडणार म्हणजे पाडणारच. मग कुसुमताई म्हणते की सायली तुला सांगितलं ना मी तुला अर्जुनपर्यंत पोहोचवणार. हे सत्या आणि मीरा आहेत. माझी सांगलीची मावशी आहे ना, तिची नात आहे ही आणि हा तिचा नवरा सत्या. तेव्हा सायली म्हणते, नमस्कार. खरं तर मला आता खूप काळजी वाटत होती. एवढा पहारा असताना आत कसं जायचं, पण तुम्हा दोघांना बघून जरा जीवात जीव आलाय. पण दादा तुम्ही काय करणार आहात? या पहारेकऱ्यांना कुठे घेऊन जाणार आहात का? मग मीरा म्हणते, अहो त्यांच्यावर एवढा वेळच नाही घालवायचा तुम्हाला. तुमच्या यांच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आमच्या यांनी डोसकं लावलंय. तेव्हा सायली म्हणते, म्हणजे काय? तेव्हा मित्रांनो, मग मीरा सायलीला बँडवाल्याचा ड्रेस देते. तेव्हा सत्या सायलीला बँडवाल्यांची टोपी घालायला देतो आणि म्हणतो, तुम्ही हे घालून आत कधी गेला हे कोणाला कळणारही नाही. मित्रांनो, मग सायली खूपच खुश होते. सत्या तिला टोपी घालतो आणि मग तिला बँडवाल्याचा ड्रेस घालायला देतो. मग सायलीचा लुक पूर्ण बँडवाल्यांसारखा होतो. तेव्हा कुसुम म्हणते, सायली किती छान दिसतेस गं तू. तेव्हा मीराही म्हणते, सायलीताई जमतंय की, आता तुम्ही पण या बँडवाल्यांच्या दादांसारखं दिसताय. तेव्हा सत्या म्हणतो, हे बँडवाले आम्ही तुमच्यासाठीच घेऊन आलोय. तुम्ही यांच्यासोबत आत गेला की कोणालाच काही कळणार नाही. तेव्हा सायली म्हणते, सत्या दादा, मीरा तुमचे खरंच खूप उपकार झालेत. तेव्हा सत्या म्हणतो, नाही ताई, प्रेमाने मदत करायची, तिथं उपकाराची कसली भाषा करताय. तेव्हा मीरा म्हणते, आणि आपलं प्रेम मिळवायचं असेल तर लढायला तर लागतेच की. कधीकधी सासरची माणसं आड येतात, कधीकधी नवरेच चिवट असतात. मित्रांनो, मग सत्याकडे बघून सगळे हसतात. तेव्हा सत्या म्हणतो, जावा आता आत, तुम्हीच जिंकणार आहे, तुम्हाला लय लय शुभेच्छा. मित्रांनो, मग सायली त्या बँडवाल्यांच्या सोबत आत जायला निघते. तेव्हा गेटवर सिक्युरिटी गार्ड पण तिला ओळखत नाही, त्यांच्या हे लक्षातच येत नाही. तेव्हा सायली मग सुखरूप आतमध्ये जाते. तेव्हा इकडे कल्पना अर्जुनला मंगळसूत्र घालायला सांगते. तेव्हा मित्रांनो, अर्जुनला काही सुचत नाही, त्याला सायलीची आठवण येत असते. तेव्हा गुरुजी म्हणतात, आता नवऱ्या मुलीला मंगळसूत्र घालायचं. मित्रांनो, इतक्यात बँडचा मोठा आवाज येतो. तेव्हा सगळे बाहेर बघतात. तेव्हा प्रताप म्हणतो, अरे काय चाललंय, गुरुजी काय म्हणतायत हे सुद्धा ऐकू येत नाही. मित्रांनो, आता गुरुजी म्हणतात, चला वराने वधूला मंगळसूत्र घालायचं आहे. तेव्हा कल्पना म्हणते, अर्जुन घे ना मंगळसूत्र, तन्वीला घालायचं आहे. तेव्हा मित्रांनो, प्रिया तर खूपच खुश असते.
मग अर्जुन नाईलाजाने ते मंगळसूत्र हातात घेतो आणि त्याच्याकडे बघतच बसतो. तेव्हा कल्पना त्याला मंगळसूत्र घालायला सांगते. त्यावेळी अर्जुन प्रियाच्या गळ्यामध्ये मंगळसूत्र घालणारच असते. इतक्यात बँडचा आणखीन मोठा आवाज येतो. तेव्हा प्रिया चिडून म्हणते, अरे कोण आहे रे तिकडे? मित्रांनो, मग सायली नंतर आत हॉलमध्ये येते, पण आधी कोणालाच ती ओळखत नाही. पण ती आतमध्ये आल्यानंतर जेव्हा वर बघते तेव्हा तिला बघून सगळ्यांनाच आश्चर्याचा धक्का बसतो. प्रियाच्या तर पायाखालची जमीनच सरकते. मित्रांनो, ती खूप घाबरते. अर्जुनला मात्र खूप आनंद झालेला असतो. सायलीला बघून तो खूप खुश होतो. तेव्हा सायली म्हणते, अर्जुन सरांची बायको. मित्रांनो, मग सायली टोपी व ड्रेस काढून टाकते आणि म्हणते, सौ सायली अर्जुन सुभेदार, मी आले ठरल्याप्रमाणे माझ्या नवऱ्याशी लग्न करायला. मित्रांनो, सायली आल्यानंतर चैतन्यही खुश झालेला असतो, पण बाकी सगळे सायलीकडे रागाने बघत असतात. त्यांना सायलीचा खूप राग आलेला असतो. मग अर्जुन ते मंगळसूत्र परत खाली ठेवतो आणि उठून उभा राहतो. तेव्हा मग पूर्णाजी म्हणतात, अगं किती वेळा तुला सांगितलं या लग्नाशी तुझा काहीही संबंध नाही, तरी तू इथं का आलीस? तेव्हा सायली म्हणते, मी हे लग्न मोडायला आले. तेव्हा पूर्णाजी म्हणतात, काय? मित्रांनो, मग सायलीचा आवाज ऐकून प्रतिमाही बाहेर येते. तेव्हा कल्पना सायलीला म्हणते, आम्हाला वाटलंच होतं तू ऐनवेळी इथं येऊन काहीतरी गोंधळ घालणारच. चल तू आत्ताच्या आत्ता इथून निघ. तेव्हा सायली म्हणते, नाही आई, मागच्या वेळी तुम्ही मला निघून जायला सांगितलं होतं आणि मीही आदरापोटी निमूटपणे निघून गेले. मी आजही तुमचा आदर करते. पण माफ करा आई, मी यावेळी तुमचं ऐकू शकत नाही. यांचं लग्न फक्त माझ्याशीच होऊ शकतं, कारण आमचं एकमेकांवर खूप प्रेम आहे. मित्रांनो, हे ऐकून प्रियाला खूप राग येतो आणि ती म्हणते, ए काहीही बडबडू नकोस, अर्जुनचं तुझ्यावर काही प्रेमबीम नाही. सायली म्हणते, हे जर खरं असेल तर ते सांगतील, तू कशाला मध्ये बोलतेस? मित्रांनो, मग प्रिया म्हणते, कारण मी त्यांची होणारी बायको आहे. आता आम्ही लाईफ पार्टनर्स असणार आहोत. तेव्हा सायली म्हणते, हेही मला त्यांच्या तोंडूनच ऐकायला आवडेल. मित्रांनो, आता अर्जुन प्रियाकडे बघतो आणि म्हणतो, तन्वी जे म्हणते ते मी कधीच म्हणू शकत नाही. मित्रांनो, हे ऐकून सगळ्यांना धक्का बसतो, पण सायली मात्र खुश झालेली असते. मित्रांनो, मग अर्जुन पुढे सायलीकडे जात असतो. तेव्हा कल्पना त्याला ओरडते आणि म्हणते, अर्जुन खबरदार, एक पाऊलही आता पुढे टाकायचं नाहीस. तेव्हा पूर्णाजीही म्हणतात, अर्जुन आहे तिथेच थांब, तू मला शब्द दिलायस हे विसरू नकोस. मित्रांनो, मग रविराज सर अर्जुनला म्हणतात, अर्जुन तुमच्या लग्नाचे सगळे विधी आधी होऊ देत, तन्वी विधिवत तुझी पत्नी होऊ दे, मग काय बोलायचं ते नंतर बोलूयात आपण. मित्रांनो, अर्जुन तिथेच थांबतो, पण तेव्हा सायली म्हणते, रविराज काका माझा पूर्ण विश्वास आहे तुमच्यावर. तुम्हाला जितका कायदा कळतो ना, त्याहीपेक्षा जास्त प्रेम कळतं. मित्रांनो, मग सायली पुढे स्टेजवर जाऊन म्हणते, यांचं प्रेम प्रियावर नाही, यांचं प्रेम फक्त माझ्यावर आहे. तरीही तुम्हाला सगळ्यांना वाटतंय यांचं लग्न व्हावं. मित्रांनो, आता प्रिया रागाने पुढं येते आणि म्हणते, हो, कारण माझे बाबा फक्त माझ्या आनंदाचा विचार करतात. मिळालं तुला उत्तर? निघ आता इथून. जातेस की धक्के मारून बाहेर काढू? मित्रांनो, आता प्रिया चिडून सायलीचा हात पकडते आणि तिला बाहेर काढण्याचा प्रयत्न करते. तेव्हा अर्जुन ओरडतो, तिला म्हणतो, तन्वी, त्यांचा हात सोड. तेव्हा प्रिया म्हणते, नाही सोडणार, मी तिला हात धरून बाहेर काढणार आहे. तेव्हा अर्जुन तिला म्हणतो, मी गप्प आहे म्हणून माझ्या सहनशक्तीचा अंत बघू नकोस, त्यांचा हात सोड. मित्रांनो, प्रियावर अर्जुन ओरडतो. मग प्रिया सायलीचा हात सोडते. आता कल्पना सायलीला म्हणते, आमच्या आनंदावर विरजण टाकल्याशिवाय तुला झोप लागत नाही ना गं? मित्रांनो, तेव्हा अश्विनही म्हणतो, झाला एवढा ड्रामा पुरे झाला. हे पाहुणे आहेत, त्यांच्यासमोर सुभेदारांच्या इज्जतीची लाज काढू नकोस, प्लीज इथून निघ. तेव्हा प्रिया म्हणते, ही अशी नाही जाणार इथून बाहेर. मित्रांनो, मग प्रिया सिक्युरिटी गार्डला बोलवत असते. तेव्हा सायली हात जोडून सगळ्यांना म्हणते, बाबा, आई, पूर्णाजी, आम्ही आमचं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज तुमच्यापासून लपवलं हे मान्य आहे आम्हाला. ही आमची चूकच झाली, पण याची शिक्षा आम्हाला आयुष्यभर देऊ नका. मित्रांनो, प्रिया सिक्युरिटी गार्ड लवकर येत नाही म्हणून चिडते आणि सायलीला म्हणते, यांच्यासारखे भिकारी आमच्यासारख्यांच्या लग्नात येतातच कसे? मित्रांनो, मग सिक्युरिटी गार्ड्स येतात. तेव्हा प्रिया त्यांच्यावर खूप ओरडते आणि रागाने एका सिक्युरिटी गार्डच्या कानाखाली मारते आणि म्हणते, या मुलीला आत शिरू द्यायचं नाही असं बजावलं होतं ना तुम्हाला, मग ही आत आलीच कशी? कसले पैसे मिळत आहेत तुम्हाला? आत्ताच्या आत्ता या मुलीला फरफटत बाहेर घेऊन जा. मित्रांनो, नंतर तो सिक्युरिटी गार्ड प्रियाच्या सांगण्यावरून सायलीला पकडणार असतो. इतक्यात अर्जुन पुढे येतो आणि रागाने त्याचा हात पकडतो आणि चिडून म्हणतो, माझ्या बायकोला हात नाही लावायचा आणि तुझी जागा जिथे आहे ना तिथे जाऊन उभं राहायचं, गेटच्या बाहेर जा. मित्रांनो, मग ते गार्ड्स बाहेर जातात. तेव्हा घरचे सगळे फक्त बघत उभे असतात. तेव्हा अर्जुन म्हणतो, मी खूप दिवस झाले फक्त बघत राहिलोय. पूर्णाजीचा रिस्पेक्ट करत होतो म्हणून तन्वीचं सगळं वागणं सहन करत आलो. पण आज तन्वीने सगळे लिमिट्स क्रॉस केलेत. आता जर माझ्या बायकोला कुणी हात लावला किंवा तिच्या जवळ आलं तर माझ्याशी गाठ आहे. मित्रांनो, अर्जुनचे हे रूप बघून आणि वागणं बघून सगळ्यांनाच धक्का बसतो, पण सायली मात्र खुश झालेली असते. आजचा भाग तर आता इथेच संपलेला आहे. आता उद्याच्या भागामध्ये अर्जुन आणि तन्वीच्या लग्नाच्या वचनातून प्रतिमा पूर्णाजींना मुक्त करते. तेव्हा अर्जुन सायलीशी पुन्हा लग्न करण्याचा निर्णय घेतो आणि त्याच लग्न मंडपात सायलीशी पुन्हा लग्न करतो. आणि बघूया उद्याच्या भागामध्ये काय होतंय ते. अशाच मालिकेंचे एपिसोड पाहण्यासाठी चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा.